नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत जुन्या इतिहास पुस्तकातील धडा. शर्तीने खिंड लढवली. पन्हाळा जिंकला आणि आदिलशहा चिडला. अफजल खानच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. त्यांच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्दी जोहर या सरदारला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्दी जोहर निघाला. फजल खानही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्यांच्याबरोबर निघाला. पन्हाळगडचा वेढा सिद्दी जोहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांना गडात कोंडले. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. त्यामुळे पावसाळा सुरू झाला की सिद्दी जोहर वेढा उठवतील असे शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे? सक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्दीला पाठवला. तो खुश झाला. त्याने ते कबूल केले. पन्हाळगडावरून विशाळगडाकडे वेढ्याच्या कामाने सिद्दीचे सैनिक कंटाळले होते. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्कापाणी यात ते दंग होऊन गेले. रात्रीची वेळ होती. बाहेर धो धो पाऊस कोसळत होता. अधूनमधून विजा चमकत होत्या. यावेळी शिवरायांनी एक मोठे धाडस करायचे ठरवले. त्यांनी बाजीप्रभू देशपांडे यांच्यासह काही निवडक सैनिकांची एक मोठी तुकडी बरोबर घेतली. एका अवघड वाटेने या सर्वांसह शिवराय गडाबाहेर पडले. सिद्दीच्या वेढ्यातून ते सुखरूप निसटले व विशाळगडाच्या वाटेला लागले. शिवराय निसटल्याची खबर थोड्याच वेळात सिद्दीला लागली. तो खूप चवताळला. त्याने सिद्दी मनसूद याला मोठ्या फौजेनिशी महाराजांचा पाठलाग करण्यास पाठवले. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशीबशी गोरीखिंड ओलांडली. बाजीप्रभूचा बाणेदारपणा. चवताळलेला सिद्दीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणीची, मागे शत्रू, पाठीवर. आता विशाळगड हाती लागत नाही. चला, शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातली घालमेल बाजीप्रभूने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शिवरायांचे जीवन धोक्यात होते. सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकासह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेल, पण शत्रूला खिंडीत चढून देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण देशाला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमानाची संख्या अफाट आहे. आपण थोडे आहोत. येथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका. आम्ही खिंड रोखून धरतो. गनिमाला आम्ही येथेच थोपवून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजीप्रभूंची स्वामीभक्ती बघून शिवराय गहिवरले. बाजीसारखा मोहरा येरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते. पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो. तेथे पोचताच तोफेचा आवाज होतील. मग ताबडतोब खिंडी सोडून तुम्ही निघून या. बाजीने शत्रूला रोखले. बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीने शिवरायांच्या पाठी मोहरा मूर्तीला लावून मुजरा केला. मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या. त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगड गोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूच्या युद्ध गजराना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दानो, हुशार! जीव गेला तरी जागा सोडू नका. गनिमानांना खिंडीत चढून देऊ नका. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले. खिंडीतील वाट बिकट व नागमोडी होती. एका वेळी तीन चार माणसे कशीबशी वर चढू शकत. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंडी अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम फत्ते होणार होते. खिंडीतील झूज. इकडे खिंडीत शर्थीची झूज सुरू झाली. शत्रू खिंडीत चढू लागला. शत्रूची पहिली टोळी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला. धोंड्याचा मारा करण्यात मावळे पटाईत. त्यांनी सराईतपणाने हाणामारी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमानांना टिपले. कित्येकांची डोकी फुटली. पहिली टोळी नामोहरम झाली. मागे हटली. पुन्हा दुसरी टोळी नेटाने खिंडीत चढू लागली. बाजीप्रभू ओरडला, हाणा मारा. मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गजराणा करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शबास माझ्या पट्ट्यांनो. फेका आणखीन दगड. ठेचा गनिमानांना. खाऊन द्या जोराचा मारा. शबास, तुमची दुसरी टोळीचा निकाल लागला. इकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशीही शत्रूचा वेढा होता. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला.
शत्रूबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यासह शत्रूची कोरी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. बाजीचा पराक्रम. इकडे गोरखिंडीत शर्थीची झुंज अजून चालू होती. सिद्दी मसूद चिडला होता. त्यांची तिसरी टोळी खिंडीत चढू लागली. मराठ्यांनी शिवरायांची शर्थ केली. शत्रूने बाजीप्रभूंवर हल्ला चढवला. बाजीला घेरले. बाजी त्वेषाने लढू लागला. पराक्रमाची शर्थ केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजाग जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही. त्याचा सारा देह रक्ताने न्हाऊन निघाला, पण तो मागे हटला नाही. मध्येच त्याने ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला होता. तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता. त्यांचे सारे लक्ष तोफेच्या आवाजाकडे होते. ती पावनखिंड. एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. तोफेचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्या स्वामीभक्त बाजीप्रभूंनी प्राण सोडला. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामिनिष्ठांच्या रक्ताने गोरखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली. धन्य ते वीर आणि धन्य धन्य ते बाजीप्रभू. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.